श्री गुरुपादुकाभ्यां नमः. आदरणीय स्वामीभक्त महादेव दामोदर भट लिखित सोहम साधना पंथराज या ग्रंथाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण सहावं, ज्ञानेश्वरीतील सोहम उपनिषद याचा भाग अठरावा. सोहम हे नामसंकीर्तनच आहे. सोहम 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 असं नाम भक्तियुक्त अंतःकरणानं घेतलं की पापं पळून जातात. हरिप्राप्तीचा सोहम हा सुलभ उपाय आहे. घरीच बसून सोहम ध्यान करीत चित्त एकाग्र करण्याचा अभ्यास करा. जय जय सर्व विसावया, सोहम भाव सुहावया, नानालोक हेलावया समुद्रातू. ज्ञानेश्वरीच्या अध्याय चौदाव्यामधील नमनाच्या ओव्यामधील ही ओवी आहे. ज्ञानेश सद्गुरू निवृत्तीनाथांची स्तुती करीत आहेत, गुणवर्णन करीत आहेत, अशा संदर्भातली ही ओवी आहे. सकल देवांमध्ये सद्गुरू हा महान देवासारखाच आहे, देवच आहे. ह्या विश्वात जीवाला खरीखुरी विश्रांती अशी जर कुठे मिळत असेल तर ती सद्गुरू चरणीच मिळते. जीवाला, साधकाला सोहम म्हणजे मीच ब्रह्म आहे, तो जीवच ब्रह्मस्वरूप आहे असा भाव सद्गुरू भोगवतो. तसा भाव धारण करण्याची साधना शिकवतो आणि तदसदृश रोकडी प्रचिती देतो. सद्गुरू हा वरीलप्रमाणे आहे, तद्वत नाना लोकरूपी लाटा ज्याच्या ठिकाणी भासतात असा महान समुद्रही आहे. अशा सद्गुरूंचा जय जयकार असो. या ओवीचा सर्वसामान्य अर्थ हा असा आहे. सद्गुरू सत्शिष्याला सोहम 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 असं निष्ठेनं भक्तियुक्त आणि वैराग्ययुक्त अंतःकरणानं अभ्यास करण्यास सांगतात. सद्गुरू शिष्याला सांगतात, अरे बाबा, तू मूळचा ब्रह्मस्वरूपच आहेस, चिदानंद रूपच आहेस, देवस्वरूपच आहेस. मायेच्या पगड्याखाली, अहंकाराच्या ओझ्याखाली आणि निरनिराळ्या प्रकारच्या विषयात तू इतका गुरफटला आहेस, गुंतला आहेस की तुला तुझ्या खऱ्या स्वरूपाचा संपूर्णतः विसर पडला आहे.
भक्तियुक्त अंतःकरणानं, वैराग्ययुक्त अंतःकरणानं सोहमचा ध्यास घे, तसा निष्ठेनं अभ्यास कर. सातत्यानं केलेल्या अशा सोहमच्या अभ्यासानं हळूहळू तुझ्यावरील अहंकाराचं ओझं कमी होईल, विषयांची पकड कमी होईल, तुझ्या वृत्ती स्थिर होतील. तीव्रतम सोहम अभ्यासानं मायेचा तुझ्यावरील पगडाही कमी होईल. तुझ्यातील मनाचं मनपण जाईल, तू अबोल होशील. तुझ्यातील प्रवृत्ती पांगुळ्या होतील. तर्क कुतर्क करण्याची तुझी बुद्धी नाश पावेल आणि आपोआपच तुझ्यातील आत्मस्वरूपाची जाणीव तुझी तुलाच येईल. आज तू पापांचा आगर असलास, भ्रांतीचा सागर असलास आणि मोहाचा डोंगर असलास तरी ह्या भक्तियुक्त सोहम साधनाभ्यासानं तुझ्यातील पापाचं, भ्रांतीचं आणि मोहाचं हळूहळू निरसन होईल आणि तुझ्यातच असलेल्या सच्चिदानंद परमात्म स्वरूपाची जाणीव तुझी तुलाच होईल. हे सोहम साधन, ही सोहम ज्ञानशक्ती परमसमर्थ आहे. ह्या निर्दोष सोहम साधनेची कास तू धर, तुझं कल्याण होईल. आज इथंच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.